तर आम्ही या बातमीपत्रात सर्वसामान्यांचं नेमकं मत काय आहे ते सुद्धा विचारतोय. सर्वसामान्यांना यावर काय उपाययोजना वाटते, असे अपघात होऊ नयेत यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी आम्ही नंबर सुद्धा दिलेला आहे. सर्वसामान्यांचा फोन आपल्याकडे येतोय. रमेश नाईक नालासोपारा इथून आपल्यासोबत जोडलेले आहेत. रमेशजी, तुम्हाला काय वाटतंय, काय नेमकी उपाययोजना करायला हवी आहे जेणेकरून भविष्यामध्ये असे अपघात होणार नाहीत?
खरं म्हणजे AC train जे वाढवलं आहेत त्यामुळे त्याच्यात गर्दी नसते. सर्व ट्रेन AC करायला म्हणजे दरवाजे ऑटोमॅटिक बंद होतील आणि असे अपघात होणार नाही.
जी मात्र AC रेल्वेचे दरही जास्ती असतात, ते सर्वसामान्य प्रवाशांना परवडतील?
नाही, थोडे निम्मे करा ना, ह्याच्यात वाढ करते त्याचीच पण हे करा, अशी जर प्रयत्न केला तर चांगलं होईल, कारण लोकांचा जीव महत्वाचा आहे.
हो, मात्र रमेशजी, असं प्रशासनाकडून म्हटलं गेलं या अपघातानंतर की प्रत्येक रेल्वेला आता स्वयंचलित दरवाजे असतील, बंद आपोआप होणारे दरवाजे असतील, पण जर ती रेल्वे AC नसेल तर आतमध्ये जे प्रवासी आहेत त्यांना श्वास घ्यायला अडचण होणार नाही जर AC railway नसेल तर?
आणि नाहीतर फेऱ्या वाढवायला पाहिजे. नाही, त्याची पण सोय करायला पाहिजे, कारण रेल्वे एवढ्या लोकांकरता खर्च करणार तर फेऱ्या वाढवा ना तुम्ही. या ACमुळे लोक त्याच्यात कमी जातात, नाही ह्याच्यामध्ये गर्दी वाढते, हा जास्त प्रॉब्लेम होतोय. मी पण सिनियर सिटीजन, आम्ही पण प्रवास केला, असाच प्रवास करायला लागत होता वसई विरारचा. आता वसई विरार एकदम क्लिअर आहे, जास्त हे होत नाही, कारण फेऱ्या पुष्कळ वाढवल्यात तिथे. तसं त्या साईडला पण फेऱ्या वाढवायला पाहिजे, तर चांगला उपयोग होईल.
जी, मात्र रमेशजी, गर्दी प्रचंड आहे, फक्त फेऱ्या वाढवून यावर उपाययोजना होऊ शकते की प्रवाशांनी सुद्धा काही काळजी घेणं गरजेचं आहे?
चला, thank you. प्रवाशांनी काळजी घ्यावी, कारण काय असते की काही मुलं आहेत ना, ते दरवाज्यात उभे राहतात, ते समोरची गाडी आली ना का त्या गाडीला एकमेकाला इशारे करतात, म्हणजे ते आणि हातवारे करतात, त्याच्यात त्यांचा तोल गेला असेल, हे पण होऊ शकते.
जे हुल्लडबाज आहेत अशा तरुणांवर सुद्धा बंधनं घालायला पाहिजेत, कायद्यानुसार कारवाई सुद्धा करायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
म्हणजे हा, कायदेशीर कार्य करायला पाहिजे, कारण अशी तरुणच फक्त गेटवरती असतात, जे आवारे असतात, कधी गाडीच्या टपावरती पण चढून ते प्रवास करतात, ते खिडकीवर उभे राहून प्रवास करतात. अशा लोकांपासून सावध राहायला पाहिजे. आणि अशा लोकांचा जेव्हा अपघात होतो त्याच्यात तो सिनियर सिटीजन पडलेला नसतो, हे लक्षात घ्या.
जी जी रमेश नाईकजी, धन्यवाद तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं त्याबद्दल. तर आपल्यासोबत रमेश कोकरे बारामतीहून जोडलेले आहेत. रमेशजी, एक सकाळी मोठा अपघात मुंबईत झालेला आहे, 4 प्रवाशांचा मृत्यू झालाय. तुमच्या मते अशी कोणती उपाययोजना करायला हवी आहे जेणेकरून भविष्यामध्ये असे अपघात होणार नाहीत, सर्वसामान्य नागरिकांचा जीव जाणार नाही?
याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे दुर्दैव आहे, ही घटना घडली त्याच्याबद्दल मी श्रद्धांजली वाहतो प्रथमतः.
हो.
त्याच्यानंतर असं आहे की दिवसेंदिवस वाढत चाललेली गर्दी, आता सुरक्षा म्हणून त्यांनी दरवाजे जे काही गाड्यांना लावले असतात तो सर्व गाड्यांना केले पाहिजेत, ते फार महत्वाचं आहे. ते केले तरच हे सगळं काहीतरी थांबेल, अन्यथा आपल्याला दरवेळेला हे दुर्दैवाला तोंड द्यावं लागेल.
पण रमेशजी, जर एसी लोकल नसेल, तिचे दरवाजे जर बंद झाले तर आतमध्ये जे प्रवासी असतात, प्रचंड गर्दी असते रेल्वेच्या डब्यात, अशा वेळेस जे आतमध्ये प्रवासी असतात त्यांना श्वास घ्यायला त्रास होणार नाही?
नाही, प्रश्न असा आहे की आपल्याला विंडोज सुद्धा आहेत, त्याला तुम्ही मोकळा ठेवू शकता, विंडोज मोकळा ठेवू शकता आणि फॅन्स आहेत आपल्याकडे पहिल्यापासूनच, त्याच्यामुळे सारखी वाहणारी वेगात गाडी चालणारी आहे, त्याच्यामुळे एवढं काय सफोकेशन होण्याचं काही कारण नाही.
हो. तुम्हाला काय वाटतंय, प्रवाशांनी ही विशेष काळजी घ्यायला हवी आहे? हुल्लडबाज जे तरुण असतात त्यांनी दरवाजामध्ये उभं राहून हुल्लडबाजी करणं बंद करायला पाहिजे किंवा जे प्रवासी आहेत त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
त्यांनी काळजी तर घेतली, ती गाडी थांबल्याशिवाय गाडी चढायला नको आणि गाडी उतरताना सुद्धा सावधान घेतली पाहिजे. आणि हुल्लडबाजी ही तर फारच दुर्दैवाची बाब आहे, त्याच्यामुळं वयस्कर लोकांना त्याचा फारच माझ्यासारख्यांना धोका येतो.
हो.
त्याच्यामुळे यामध्ये गाडी चढताना, गाडी थांबल्यानंतर गाडी अर्धा मिनिट थांबते, 40-30 सेकंद थांबते, त्याचबरोबर गाडी ज्यावेळेला सुरू होते त्यावेळेला सुद्धा फार दक्षता घेणं गरजेचं आहे आणि वयस्कर लोकांना आत शिरायला मदत केली पाहिजे आणि ही हुल्लडबाजी तर थांबलीच पाहिजे. याच्यात तरी पोलिसांचा जो CRP SRPचा जो आहे त्यांनी फार दक्षता घेणं गरजेचं आहे यासाठी.
प्रचंड गर्दी वाढते सध्या मुंबईमध्ये रेल्वेनं. आपण पाहतो सगळ्याच रेल्वे ह्या खचाखच भरून असतात, प्रचंड गर्दी असते. पोलीस प्रशासनानं सुद्धा किंवा रेल्वेच्या प्रशासनाकडून सुद्धा काही काळजी घेणं गरजेचं आहे. प्रत्येक डब्यात पोलीस असावा.
अर्थात याची गरज आहे आता. महिलांसाठी जसे आहेत सिक्युरिटी तसे पुरुषांनाही महिलांना दोघांनाही पोलिसांची सिक्युरिटी पाहिजेच, त्याच्याशिवाय जमणारच नाही इथून पुढे.
आणि रेल्वे फेऱ्या वाढवणं हा यावर उपाय असेल?
आता रेल्वे फेऱ्या आहेतच की, आता 5-5 मिनिटाला गाड्या आहेत, तो तो वेग आहे, परंतु सिक्युरिटीच्या दृष्टीने जे काय आहे ते वाढवणं बरंच फार गरजेचं आहे.
हो.
गाड्यांचे वेग रेल्वे प्रशासन काम करतंय, परंतु त्याच्यामध्ये त्रुटी राहत आहेत. त्या त्रुटी सगळ्या सगळ्या जर व्यवस्थित केल्या, एवढ्या टेक्निकल जगामध्ये आपण सगळ्या रेल्वे वाढवल्या, वंदे मातरम केली, बाकीच्या गाड्या वाढवल्या, देशभर आपण वाढवतोय सगळं सोयी, तर या मुंबईमध्ये फार गरजेचे आहेत सगळ्या अशा याच्यामध्ये हे धोके थांबलेच पाहिजेत.
हो. जी.
टेक्नॉलॉजी खूप मोठी आहे जगामध्ये, आपण नंबर आहे आपला.
हो. रमेशजी, धन्यवाद तुम्ही तुमचं मत व्यक्त केल्याबद्दल.
तर मुंबईमध्ये हा अपघात झालेला आहे. मुंब्रा आणि दिवा या स्थानकादरम्यान अपघात झाला. यामध्ये 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. 14 जण एकूण या रेल्वेमधून खाली पडले आणि यामध्ये काही जण जखमी आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत, मात्र दुर्दैवानं 4 जणांचा मृत्यू झाला आहे. तर नाशिकहून आपल्यासोबत कमलाकरजी जोडलेले आहेत. कमलाकरजी, तुम्हाला काय वाटतंय, हे रेल्वेमधील अपघात कमी व्हावेत यासाठी काय उपाययोजना करायला हवी आहे, तुमचं काय मत आहे?
सर, माझं मत असं आहे, ह्या जे रेल्वेमध्ये जे लोकलमध्ये जे अपघात होत आहे, ते प्रामुख्याने जे शाळेतले विद्यार्थी असतात, वयस्कर लोक असतात, जे 50च्या वयाच्या पुढचे असतात, त्यांच्यासाठी ना काहीतरी वेगळी सोय करायला पाहिजे.
हम्म हम्म
कारण बहुतेक गर्दीमध्ये ना ते लोकांवर जास्त इफेक्ट पडतो, शाळेतले विद्यार्थी, मुली आणि जे वृद्ध लोक असतात 50च्या वरचे त्यांना.
हम्म
आणि जिथं क्रॉसिंग आहे ना, जिथं जिथं क्रॉसिंग जिथं आहे त्या ठिकाणी ना काहीतरी त्यांनी ना बॅरिकेड्स जे आहे ना ते आणले पाहिजे.
हम्म
आता जिथं दोन रेल्वे क्रॉस होतात तर त्याच्यातला डिस्टन्स वाढला पाहिजे दोन रेल्वेमधला, रोडमधला, म्हणजे ते डबे घासणार नाही जसं.
हम्म हम्म जी मात्र कमलाकरजी, रेल्वेच्या डब्यात प्रचंड गर्दी असते सकाळच्या सुमारास, संध्याकाळच्या सुमारास ज्यावेळेस नोकरदार वर्ग नोकरीवरून सुटतो त्यावेळेस ही प्रचंड गर्दी असते, त्यावेळेस काही विशेष अशी खबरदारी घ्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
हो हो. खबरदारी म्हणजे अशी ना, जे शाळेतले विद्यार्थी मुलं असतात लहान आहे त्यांना तर ते रेल्वेमध्ये घुसता येणार नाहीये, आणि जे 50च्या वरचे जे वयस्कर लोक आहेत त्यांना पण तिथे एंट्री करता येत नाहीये.
हम्म
अशा लोकांसाठी एक वेगळं वेगळं म्हणजे असं कंपार्टमेंट पाहिजे, तर तिथं त्याच वयस्कर लोकांना आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी सोय केली पाहिजे.
हम्म जी कमलाकरजी, धन्यवाद दिलेल्या तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल, मत व्यक्त केलं त्याबद्दल. तर मुंबईतून भावेश पटेल आपल्यासोबत जोडलेले आहेत. भावेशजी, तुम्हाला काय वाटतंय, भविष्यामध्ये असे अपघात होऊ नयेत यासाठी काय उपाययोजना करायला हवी आहे, तुमचं काय मत आहे?
तर अशी दुर्घटना रोखण्यासाठी प्रशासनाने नेहमी तत्परता दाखवण्यात पाहिजे, ते कधीच दाखवत नाही आहे.
हम्म
आम्ही ह्याबद्दल ह्याच्यापूर्वी बरेचदा निवेदन केलेलं आहे, आम्ही त्याच्यावर काम सुद्धा केलेलं आहे.
बरं.
ह्याच्यात आम्ही प्रशासनाला अशी विनंती केली होती की मध्ये मध्ये तुम्ही एक ड्राईव्ह चालावी, जेणेकरून हे जे प्रवासी लटकून असतात आणि इतर प्रवाशांना आतमध्ये घुसू देत नाही त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना उतरवून घेऊन 2-3 तास बसून त्यांच्यावर दंड मारून सोडायला पाहिजे.
हम्म
ही कारवाई फक्त 15-20 दिवस केली आणि तेव्हा एकही दुर्घटना घडली नव्हती.
बरं.
तर प्रशासन अशी नेहमी कारवाई करायला पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की हे जे आपले प्रवासी बंधू भगिनी आहेत त्यांनी सुद्धा जे कॅरी बॅग किंवा जे सॅक वगैरे घेऊन चालतात त्याच्या आवश्यक असेल तेवढीच सामान भरावं.
हम्म
आता आपण जेव्हा बघतो ट्रेनमध्ये की त्यांचा पुढे एवढा असतो की 2-3 माणसाची जागा ती बॅग घालणारा माणूस अडवून बसतो.
बरोबर आहे.
तर त्यांनी पण थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. आवश्यक असेल तेवढं सामान भरा, बाकीचे दुसऱ्या ठिकाणी ऑफिसमध्ये ठेवा, घरी ठेवा. शक्य तेवढं कमी सामानाने प्रवास करावा.
जी.
आणि प्रशासनाने माझी पुन्हा विनंती आज आपल्या माध्यमाद्वारे आहे आणि आता आम्ही लिहिणारच आहोत GM वगैरे ना, की पुन्हा ही मोहीम चालू करायला पाहिजे.
बोला बोला.
जर आपण दादर मध्य रेल्वे स्टेशनला पाहिलं असेल, ती मोहीम ऑलरेडी चालू आम्ही केलेली आहे. जे प्रवासी दरवाजात उभे राहतात त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाते किंवा त्यांना खेचून खाली उतरवून त्यांना दुसऱ्या 2-3 गाडीनंतर पाठवण्यात येते.
जी. भावेशजी, तुम्हाला या व्यतिरिक्त आणखी काय उपाययोजना करणं आवश्यक वाटतंय?
तशी कारवाई सगळ्या स्टेशन. तर ते सेन्सिटिव्हिटी आपण म्हणतो ना, ते रेल्वे प्रशासनाने दाखवणं गरजेचं आहे. जर हे जर केलं आणि coordination RPF, GRP, home guard, MSF यांच्यासोबत ही जी कारवाई केली तर मी आपल्याला आपल्या चॅनलवर आश्वस्त करू शकतो प्रवाशांना की बराच फरक पडेल आणि अशी दुर्घटना घडणार नाही ह्याची मी आपल्याला हमी देऊ शकतो. फक्त प्रशासनाने कठोर कारवाई करणे योग्य आहे. कारण का जेव्हा आम्ही सर घेऊन जातो ना तेव्हा ह्याचा फोन, ह्या मंत्र्याचा फोन, ह्या आमदाराचा फोन, असेच लोकांसाठी फोन येतात आणि मग त्याच्यामुळे ह्यांच्यावर कारवाई होत नाही. फक्त लिखापडी साध्या कागदावर लिहून घेतलं जातं की आम्ही परत हे प्रवास करणार नाही आणि त्यांना सोडून निघून जातात.
जी भावेशजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही तुमचं मत मांडलं त्याबद्दल. तर आपल्यासोबत पंढरपूरहून बबन हिरा पुंजे हे जोडलेले आहेत. बबनजी, तुम्हाला काय वाटतंय, काय उपाययोजना करणं गरजेचं आहे?
सर, ही जी आता पाहतोय ना आम्ही, ही जी घटना बघतोय, काळजाचं पाणी जावायची घटना आहे. आपल्या घरातलं एक मेलं तर वर्षभर रडतो. ही महाराष्ट्र सरकारची कर्तबगारी बघा ना, 13 लोक रेल्वेतनं पडून मेले. कसली खबरदारी घेतात ही लोक? काळजी सरकार घेत नाही, काय नाही काय नाही. वशिला लावला की एखादा वशिला लावला की ती सगळ्या घटना कागदावरच राहतात. तर ही लोक वशीलबाजीनच सगळे असं चाललंय बघा आपल्या महाराष्ट्र देशात. आपल्या महाराष्ट्र देशामध्ये पुढाऱ्यांनी सांगितलं ना, हा माझा की लगेच सोडून देतात त्याला. अशा कठोर कारवाई केली तर अशी घटना घडणार नाही सर.
जी. मात्र बबनजी, मुंबईमध्ये प्रचंड गर्दी असते, रेल्वेमध्ये प्रचंड गर्दी असते, गर्दीच्यामुळं ही दुर्घटना घडलेली आहे.
हा सगळी
यावर काही उपाययोजना करणं तुम्हाला वाटते की अशी काही उपाययोजना करायला हवी आहे?
सर, उपाययोजना एवढी सुंदर आहे की माणसानं स्वतःचा विचार बदलून सुरक्षित प्रवास माणसाने करावा. जनावर माणूस हा प्राणी बुद्धिवान आहे. गर्दी असेल तर आपण पाठीमागच्या गाडीनं 2 मिनिटानं वेळेनं उशिरा जावं. पण हे काय राव अवस्था बेकार आहे आपल्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रात या रेल्वेची. ही जर असं घडलं तर सर्व बघू वाटणार नाही, टीव्ही देखील बघू वाटणार नाही आम्हाला.
जी जी
सरकारनं देखील बारीक लक्ष द्यायला पाहिजे ना अशा या व्यवस्थेवर की बाबा कडक योजना करावं, गर्दी असेल तेवढीच लोक बसवा. तिथं नियोजन करणारी कोण आहेत का नाही सरकारची लोक?
जी, म्हणजे बबनजी तुम्हाला वाटतं की प्रशासनाकडून सुद्धा विशेष काळजी घ्यायला हवी आहे. एखाद्या रेल्वेमध्ये जास्त गर्दी होत असेल तर तिथं पोलीस असायला हवेत, त्यांनी या प्रवाशांना थांबवलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हो हो हो, अगदी बरोबर आहे. सरकारनं कडक कायदा केला पाहिजे.
हम्म
सरकारनं अगदी कठोर कायदा कागदावरच आहे, वापर त्याचा काहीच नाहीये. मेंढरं भरल्यासारखी डब्यात भरते ती, एवढंच झालं की पॅक केलं की निघाली गाडी, असं पाहिजे ती सगळं.
हम्म
हा, मेंढरावणी भरते ती, मेंढरावणी काय ती मनुष्य म्हणून किंमतच राहिली नाही या जीवनाला रावी बघून.
जी बबनजी, आणखीन एक समोर येतं की बऱ्याच वेळा एक रेल्वेच्या डब्याच्या दरवाजामध्ये बऱ्याच वेळा ही हुल्लडबाज तरुण असतात, त्यांच्याकडून हुल्लडबाजी केली जाते, त्यांना सुद्धा चाप बसवायला पाहिजे.
हा, त्यांना चाप कायद्याने बसला पाहिजे. त्यांच्यावर 4-4 5-5 दिवसाचं रिमांड घेतलं पाहिजे अशा मूर्ख लोकांवर. त्या लोकांवर 4-4 5-5 दिवसाचं व्हिडिओ कॅसेट मध्ये जेवढी गावतील तेवढ्यावर रिमांड घ्यायचं.
बर,
5-5 6-6 दिवसाचं. वचक असाल तर मानव प्राणी माणसासारखा वागलं तर अराजकता मारून जाईल सर, अराजकता.
हो जी
हा, रिमांड घेतलं पाहिजे अशा मूर्ख लोकांवर.
जी बबनजी धन्यवाद, तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं त्याबद्दल. तर आपल्यासोबत डोंबिवलीहून पटवर्धनजी जोडलेले आहेत. पटवर्धनजी, आज मोठा अपघात घडलेला आहे, 4 जणांचा जीव गेलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे की काय नेमकी उपाययोजना करायला हवी आहे जेणेकरून भविष्यामध्ये असे अपघात होणार नाहीत?
मी काय म्हणते, कोरोना काळामध्ये तुम्ही 2 नवीन ट्रॅक घातले ना, तर आम्हाला सगळ्यांना होप्स होत्या की लोकल ट्रेन ज्या स्लो ट्रेन आहे त्या 2-3 मिनिटांनी राहतील.
हम्म हम्म
निदान तुम्ही कल्याण ते दादरपर्यंत किंवा कुर्ल्यापर्यंत स्लो ट्रेन ठेवू शकता ना. अहो सकाळीच पण पहा, आम्ही जातो सकाळी 5:30च्या गाडीला, तेव्हाही 10-10 मिनिटं गाड्या लेट असतात.
हम्म
आणि एक 5:29 नंतर एकदम 5:37ची गाडी आहे. 10 मिनिटात किती होईल? बरं तुम्ही म्हणता की दुसरी गाडी पकडा, पण तिथे मी काय म्हणते की याच्यामध्ये कंपन्यांमध्ये चालेल का उशिरा गेलेलं?
हम्म
केवढ्या असतात, तुम्ही 15 गाड्या 15 डब्याच्या गाड्या बनवणार म्हणून प्लॅटफॉर्म मोठेच्या मोठे करून ठेवले. हो, कुठे झाल्यात 15 गाड्या? ना 15 गाड्या तुम्ही केल्या, 15 डब्याच्या गाड्या केल्या आहेत ना, तुम्ही 3-3 4-4 मिनिटाला स्लो लोकल, तुम्ही फक्त ते मेन ट्रेनच वाढवत बसा. सगळी मुंबई सगळ्या देशाला जोडून ठेवता आणि महत्व मेन ट्रेनला देता.
जी
ते 2 ट्रॅक तुम्ही जे केले ते निदान स्लो ट्रेनसाठी वापरा ना.
ठीक आहे.
तुम्ही वंदे भारत आणि अमुक आणि तमुक काढता, इथे सामान्य माणसाचे हाल होत आहेत.
हो
मग तुम्ही म्हणता दुसरी गाडी पकडा, दुसरी गाडीला तेच हाल असतात. आणि प्रत्येकाला नोकरी वाचवायची, आता नोकरी कुठे मिळते आणि ती नोकरी वाचवण्यासाठी लोक धडपडत जातात.
हो
मग तुम्ही लोकल ट्रेन वाढवा ना.
ठीक आहे,
तुम्ही म्हणता 62 वाढवल्या आणि ते काहीच वाढत नाही. खरं म्हणजे त्या 2 वाढवल्या लोकांना
नक्कीच. तर रेल्वेच्या फेऱ्या वाढवायला पाहिजेत आणि वेळेवर ट्रेन सुद्धा यायला पाहिजेत. पटवर्धनताई धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल, तुमचं मत व्यक्त केलं त्याबद्दल.
तर लातूरहून आपल्यासोबत कैलास मुळेजी जोडलेले आहेत. कैलासजी, तुमचं काय मत आहे रेल्वेचे अपघात होऊ नयेत यावर?
हा सर, रेल्वेचे अपघात हे रेल्वे प्रशासन प्रमुख जबाबदार आहे. RPF जवानांनी लक्ष दिलं पाहिजे. रेल्वेची गर्दी पाहून रेल्वेचे प्रशासन जबाबदार आहे त्याला. हे आजची घटना टळली असती की जेव्हा रेल्वेची लाईन बनली जाते त्यातला डिस्टन्स किती ठेवावा, काय ठेवावा, याचं सर्व चुकीचं नियोजन झालं.
जी, मात्र कैलासजी, याला गर्दी सुद्धा कारणीभूत नाहीये का? प्रचंड गर्दी असते मुंबईमध्ये, रेल्वेमध्ये सुद्धा प्रचंड गर्दी असते, तर या गर्दीवर उपाययोजना करण्यासाठी काही करणं गरजेचं वाटत नाही तुम्हाला रेल्वे प्रशासनाकडून?
रेल्वे प्रशासनानं अत्यंत लक्ष दिलं पाहिजे, कारण की ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे सर. हे घटनाची पुनरावृत्ती न होण्यासाठी शासनाने आणि व रेल्वे मंत्र्यांनी हे लक्ष दिलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे जी. कैलासजी, धन्यवाद, तुम्ही तुमचं मत मांडलं त्याबद्दल. तर आपल्यासोबत सांगलीहून विशाल सुर्वेजी जोडलेले आहेत. सुर्वेजी, तुमचं मत मांडा, भविष्यात असे अपघात होऊ नये यासाठी.
हॅलो हॅलो.
हा बोला, आवाज येतो तुमच्यापर्यंत?
हां, नमस्कार सर. अशा म्हणजे दुर्घटना दुर्दैवी आहे असं होणं आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि असं रेल्वे फेरे वाढवले पाहिजेत आणखी.
हम्म हम्म
आणि विषय काय होतोय सर, पावसामुळे वगैरे ब्लॉक होतंय ना, आणि त्यावेळी म्हणजे सरकारनं पण आपले एक दखल घेतली पाहिजे वगैरे, म्हणजे असं चुकीचं आहे, म्हणजे असं पाऊस पडून ब्लॉक होणं वगैरे, त्याच्यामध्ये रेल्वे धावणं ते स्लिप होऊ शकते ना.
हम्म हो, ठीक आहे,
आणि हां.
तर काळजी घेणं गरजेचं आहे. विशालजी धन्यवाद, तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं त्याबद्दल. आपल्या सोबत लातूरहून राम वडकर जे जोडलेले आहेत. रामजी, तुमचं काय मत आहे, असे अपघात होऊ नये यासाठी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे?
साहेब, मी आताच महाजन साहेबाचं स्टेटमेंट ऐकलं की त्यांनी सांगितलं की बाबा Congress ने काय केले इतके वर्ष, त्याच्यानंतर आम्ही काय करणार, म्हणजे जबाबदारीचे अभाव दिसून येतो, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही, त्याच्यामुळं सामान्य जनता जाणार कोणाकडे,
हम्म हम्म
हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटतंय, काय उपाययोजना करायला हवी आहे?
जबाबदारीने जर करायला गेलं तर भरपूर उपाययोजना करता येतील साहेब.
हम्म
जबाबदारी घेतली पाहिजे प्रशासनाने, सामान्य जनता जाणार कोणाकडे.
हम्म एखादा उपाय सांगू शकता काय गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी किंवा असे अपघात होऊ नयेत यासाठी रेल्वे प्रशासनानं पोलिसांची संख्या वाढवायला हवी आहे किंवा ही गर्दी आटोक्यात आणण्यासाठी काही उपाययोजना करायला हवी आहे?
हा, ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे.
हम्म आणि रामजी, मुंबईमध्ये प्रचंड गर्दी असते, बऱ्याच वेळा या रेल्वेच्या दरवाजामध्ये काही हुल्लडबाजी करत असतात आणि त्यामुळं अपघात होत असतात. तर हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे अपघातासंदर्भात. आपल्या सोबत आणखी एक सर्वसामान्य नागरिकांचा फोन येतोय. एकनाथ पतंगे कांदिवलीहून आपल्यासोबत जोडलेले आहेत. एकनाथजी, तुम्हाला काय वाटतंय, काय उपाययोजना करणं गरजेचं आहे असे अपघात रोखण्यासाठी?
सर, उपाययोजना म्हणजे आज एसी लोकल एवढ्या वाढवलेल्या आहेत की एसी लोकल 2 ट्रेन सोडले की एसी लोकल एकदम पूर्ण रिकामी जाते. त्यामुळे एसी लोकलमुळे प्रचंड एसी लोकल सोडल्यानंतर दुसरी ट्रेन येते, त्याबद्दल प्रचंड गर्दी होते, म्हणून हा त्रास आम्हाला सर्वसामान्य माझा रोजचा प्रवास आहे सर हा.
बरोबर.
हे माझं मत व्यक्त आहे. एसी 4 ते 5 लोक एसी मध्ये असतात सकाळी 4 ते 5 पूर्ण एसी लोकल पूर्ण रिकामी जाते सर.
जी. एकनाथजी, मात्र गर्दी ही प्रचंड असते, हे तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की एसी लोकल आल्यानंतर बाकी प्रवासी थांबून राहतात, ती एसी लोकल गेल्यानंतर मग त्यानंतर येणाऱ्या लोकलसाठी प्रचंड गर्दी होत असते. या व्यतिरिक्त असे अपघात होऊ नयेत यासाठी रेल्वे प्रशासनानं काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. जे प्रवासी आहेत त्यांनी सुद्धा काही काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
प्रवाशांना साहेब एवढी गर्दी होते तर लिमिटच्या बाहेर जाऊ शकत नाही, प्रवासी काय करू शकणार? एवढी एवढी लोकसंख्या वाढली आणि त्याच्यामध्ये आपले ह्या आमच्या ट्रेन होत्या रेग्युलर, त्यात एसी ट्रेन वाढवल्यात ना. 3 मिनिटाला एक आमची लोकल आहे, त्याच ह्याच्यामध्ये एसी एक्स्ट्रा ट्रेन आम्हाला ट्रेन दिले नाहीत, त्याच्यामध्येच एसी लोकल वाढवलेले आहेत. अरे माझा रोजचा प्रवास आहे सर.
जी. एकनाथजी, रेल्वे प्रशासनाकडून प्रत्येक ठिकाणी पोलीस असावेत, पोलिसांकडून ही गर्दी आटोक्यात आणण्यासाठी काही प्रयत्न करावेत असं तुम्हाला वाटतंय?
हा प्रयत्न म्हणजे प्रत्येक याच्या ट्रॅकवर आपल्याला पोलीस पाहिजेत. पोलीस त्याच्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर केव्हा दिसतच नाही साहेब आम्हाला. ज्यावेळेस गर्दी येते ज्यावेळेस गर्दी येते त्यावेळेस पोलीस तिथं हा सर.
जी. आणि एकनाथजी, बऱ्याच वेळा सकाळी संध्याकाळी प्रचंड गर्दी असते रेल्वेला, अशा वेळेस हे हुल्लडबाज सुद्धा प्रचंड प्रमाणात रेल्वेमध्ये असतात, त्यांच्याकडून सुद्धा बऱ्याच वेळा काही चुका होतात आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य प्रवाशांना भोगावा लागतो. तर अशा वेळेस या हुल्लडबाजांवर सुद्धा कडक कारवाई करणं गरजेचं आहे, पोलिसांनी यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
एकदम सर, कडक कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे साहेब. अशा हुल्लडबाजी म्हणजे आमच्यासारख्या नागरिकाला त्यांचा भरपूर त्रास आहे साहेब.
जी. एकनाथजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल, तुमचं मत व्यक्त केलं त्याबद्दल. तर आज सकाळी 9:30 वाजता अपघात झाला आणि या अपघातामध्ये 4 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. 14 जण एकूण या रेल्वेमधून खाली पडले आणि यामध्ये 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
यावर अनेक आता प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. अनेक सर्वसामान्य नागरिक, राज्यभरातील सर्वसामान्य नागरिक हे आपल्यासोबत त्यांचं मत व्यक्त करतायत, उपाययोजना सांगतायत. खरं तर प्रचंड गर्दी आहे मुंबईमध्ये रेल्वेला, प्रत्येक रेल्वेला ही गर्दी प्रत्येक डब्यात असते, त्यामुळे या गर्दीवर नियोजन करणं गरजेचं आहे असं सुद्धा अनेक सर्वसामान्य नागरिकांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. सोबतच प्रत्येक ठिकाणी रेल्वेचे पोलीस प्रशासक हे असायला हवेत असंही म्हटलंय.